गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो गणित आणि भूमिती म्हणजे काय, शिष्यवृत्तीमधल्या गणित या घटकातही उपयुक्त होतो आणि बुद्धिमत्तेमध्ये, म्हणजे हा एक कॉमन घटक आहे. कॉमन आधीचे जर तुम्ही बघितले असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा कॉमन होता, दोन्हीकडे चालणारा घटक आहे. फक्त बुद्धिमत्तेमध्ये काय होतं, मूलभूत घटक आपल्याला गणितात समजावून घ्यावा लागेल आणि बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला त्यावरचे प्रश्न द्यावे लागतील, बरोबर. यातल्या प्रश्नांची रचना वेगळी आहे गणितातल्या आणि बुद्धिमत्तेतल्या. घटक तुम्हाला आधी सांगतो, हा अभाषिक आहे, म्हणजे यात शब्दांचा वापर कमी आणि आकृत्या आहेत. बुद्धिमत्तेमध्ये या आकृत्या आपल्याला मोजायच्यात आणि गणितामध्ये आकृत्यांची माप, कोन आणि मूलभूत संकल्पना आहे. ठीक आहे, आता आपण आधी आकृती समजावून घेऊ आणि मग पुढचं बघू. ठीक आहे, बघा यात आपण आज जो घटक पाहणार आहोत तो आहे चौरस किंवा चौकोन. चौकोन चौकोन म्हणजे साध्या पद्धतीने जर काढला तर अशा प्रकारे जो असतो त्याला चौकोन म्हणतात. ओके, आता आपण गणिती दृष्ट्या याच्या <clears throat> मूलभूत संकल्पना समजावून घेऊ. तर मी फळ्यावर एक आकृती काढलेली आहे, बघा या आकृतीला वाचन करताना आपण असं म्हणतो, चौकोन ए बी सी डी म्हणजे काय, चौकोन ए बी सी डी असं याचं वाचन होतं, चौकोन ए बी सी डी. मग या चौकोनाला काय आहेत बघा, हा चौकोन आहे चौकोन ए बी सी डी. मूलभूत संकल्पना आपण थोडं बेसिक पासून जाऊ. याला चार बाजू आहेत, बाजू एक, दोन, तीन आणि चार. यांची नावं जर लिहायची असेल तर बाजू ए बी, बाजू बी सी, बाजू सी डी आणि बाजू ए डी, ठीक आहे, किंवा डी ए. या झाल्या चार बाजू. चौकोनाला चार बाजू असतात, हा पहिला मुद्दा. दुसरा, चौकोनाला चार कोपरे आहेत. हा एक कोपरा आहे बघा, हा एक कोपरा, हा दुसरा कोपरा, हा तिसरा कोपरा आणि हा चौथा कोपरा. ठीक आहे, चौकोनाला चार कोपरे आहेत. ओके, <clears throat> किती कोपरे आहेत? चार कोपरे आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा, चौकोनाला कोपरे आले की कोन आला, कोपरे आले की कोन आला. कोन कसा होतो परत सांगतो, अशी रेष असेल तर हा काटकोन होतो. अशा दोन आपण बघितलं, दोन रेषाखंड असे जुळले तरी इथं कोन होतो, तो छोटा असेल तर लघु कोन होतो आणि असा मोठा गेला काटकोनापेक्षा बाहेर असा तर तो विशाल कोन होतो, बरोबर. म्हणजे आता इथं इथं किती कोन आहेत बघा बरं, इथं किती कोन आहेत, इथं चार कोपरे आहेत, चार कोपरे आले म्हणजे चार कोन आले. आता यातले जे कोन आहेत ना, हा जो प्रकार आहे चौरसाला जो असतो तो चौरसाला काटकोन असतो. चौकोनाला इथं चौरस आपण विचार करतोय. चौरस म्हणजे ज्याच्या चारही बाजू सारख्या आहेत, बरोबर. ही जी आकृती आहे ही समोर तुमच्या काढलेली, मी चौरस काढली, याच्यामध्ये जे कोन आहेत ते काटकोन आहेत, म्हणजे यांचं माप नव्वद अंश आहे. याचं माप नव्वद अंश, याचं माप नव्वद अंश, याही कोणाचं माप नव्वद अंश आणि याही कोणाचं माप नव्वद अंश. जेव्हा चारही कोन असतात, बरोबर, चारही कोन आहेत आणि ते चार कोन काटकोन आहेत, बरोबर, ह्याला चार कोन असतात, चार कोन, आणि जर ते चारही कोन काटकोन असलेच तर तो चौरस असतो. काय असतो? ठीक आहे, तो चौरस असतो. आयतामध्ये सुद्धा चारही कोन काटकोन असतात. आपण पुढच्या टप्प्यात बघू. या घटकात आपण चौरस समजावून घेत आहोत. मूलभूत बाबी लक्षात आल्या. हा चौकोन तुम्हाला समजला, याला किती बाजू? चार बाजू, बरोबर, चार कोपरे आणि चार कोन. <clears throat> आता ते चौरसाच्या बाबतीत हे चारही कोन काटकोन असतात. हा झाला मूलभूत घटक. ठीक आहे, चला आता आपण पुढचं बघू. आणखी दोन मुद्दे आपले त्यातले राहिलेत. या नावाचं वाचन कसं करायचं ते आणि शिरोबिंदू. बघा, त्रिकोणाचे शिरोबिंदू आपण मोजले. त्रिकोणाला किती शिरोबिंदू असतात? त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. <clears throat> शिरोबिंदू ए, बी आणि सी हे त्रिकोणाचे झाले. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू, तर चौकोनाला एक, दोन, तीन, चार, म्हणजे चौकोनाला किती शिरोबिंदू आहेत? चार शिरोबिंदू. मी हे का मुद्दाम सांगतोय, कारण याच्यावरती प्रश्न सरळ सरळ विचारतात. तुम्हाला असं प्रश्न विचारला जाईल, चार शिरोबिंदूंची एक आकृती आहे, चार शिरोबिंदूंची, हे चारही शिरोबिंदू एकमेकांना जोडलेले आहेत, बरोबर, तर तयार होणाऱ्या आकृतीला काय म्हणतात? चारही शिरोबिंदू आहेत, हा, ते वेगवेगळ्या कोनातून आहेत आणि ते जोडलेले आहेत, म्हणजे तो चौकोन झाला. चार शिरोबिंदू, चार बाजू, चार कोपरे, चार कोन, हा झाला चौकोन. ठीक आहे, मग आता याच्या ह्या चौकोनाच्या चौकोनाच्या चौकोनाचं वाचन कसं करतात हे महत्वाचं आहे. चौकोनाचं वाचन दोन प्रकारे केलं जातं, एक असं आणि एक असं. मी काय सांगतोय बघा, असं केलंच तर अशा पद्धतीने, म्हणजे घड्याळाच्या बाजूने, ह्याला म्हणतात क्लॉकवाईज. ह्याला क्लॉकवाईज म्हणजे कसं वाचन करणार? आता याचं वाचन आपण करू, चौकोन ए बी सी डी, चौकोन ए बी सी डी, हे झालं याचं वाचन घड्याळाच्या दिशेने, हे अशा पद्धतीने. आता उलट करू, अशा पद्धतीने करू इकडून, बरोबर. मग याचा उलट करायचं असेल तर चौकोन बी ए डी सी अशाही पद्धती म्हणजे घटवित करता येतं किंवा प्रतिघटवित करता येतं. ठीक आहे, हे शब्द मी मुद्दाम वापरते कारण परीक्षेत प्रश्नात हे वापरले असतात, बरोबर. क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज, बरोबर. अशा दोन पद्धतीने चौकोनाचं नावाचं वाचन करता येतं. आता आपण प्रश्न बघू. आता आपण प्रश्न घेतलेला आहे. प्रश्न हा आपण घटक बघतो बुद्धिमत्ता, परंतु आधी जी संकल्पना दिली त्याच्यावरतीच आधारित प्रश्न आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न येतात. हा बुद्धिमत्तेत न येता गणितात येतो. ठीक आहे, पण आपण संकल्पनेवर आधारित म्हणून घेतलाय. बघा, पुढील पैकी कोणत्या आकृती आकृतीत तीन शिरोबिंदू, कोणत्या आकृतीला तीन शिरोबिंदू असतात? बघा मी काय केलंय, ह्याच्यामध्ये तुम्हाला नावं न देता सरळ सरळ डायग्राम काढल्यात समजण्यासाठी. वास्तविक यात नावं दिलेली असतात, चौरस, त्रिकोण, पंचकोन आणि चौकोन. ठीक आहे, परत नावं सुद्धा लिहिलीत. ओके, पुढील पैकी कोणत्या आकृतीत तीन शिरोबिंदू असतात? सांगा बरं, कोणत्या आकृतीला तीन शिरोबिंदू आहेत? ह्याला असतील का? नाही. ह्याला किती आहेत? एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे हा नाही. याला एक, दोन आणि तीन, हो हा असेल. याला एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, म्हणजे नाही. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे त्रिकोण. व्याख्या आधीची तुम्ही बघितलेली असेल घटक तर तुम्हाला समजेल. पुढील पैकी तीन शिरोबिंदू असणारी आकृती म्हणजे त्रिकोण. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. बघा तुमच्या समोर पुढचा प्रश्न आहे, संकल्पनेवर आधारित आहे. पुढील पैकी कोणती आकृती चौकोन नाही? पुढील पैकी कोणती आकृती चौकोन नाही? बघा बरं, चौकोन नाही. तुम्ही माझं उत्तर ऐकण्याच्या आधी उत्तर शोधायचं असेल तर पॉज करू शकता. ठीक आहे, पॉज करू शकता. बघा कोणती, बघा यामध्ये हा चौकोन आहे, हा चौकोन आहे, हा आहे, परंतु या ज्या बाजू आहेत या जोडलेल्या नाहीत, त्यामुळे हा चौकोन नाही. याच्या चौकोनाच्या चारही बाजू जोडलेल्या असतात. ठीक आहे, आलंय लक्षात? हा चौकोन नाही, समजले? ओके, ठीक आहे, चलो. आता आपल्याला स्क्रीनवर समोर एक प्रश्न दिसतोय. ठीक आहे, बघा दिलेल्या आकृतीत चौकोन किती, दिलेल्या आकृतीमध्ये चौकोन किती आहेत हे तुम्हाला शोधायचे. ठीक आहे, आता आपण असे जर मॅन्युअली मोजले स्वतः तर बघा किती होतात. म्हणजे हा एक चौकोन आहे, दोन, तीन आणि चार. ठीक आहे, चार झाले, बरोबर. त्यानंतर हा अखंड एक होईल पाच. त्याने चौकोन विचारलेले आहेत, चौरस विचारलेले आहेत. या प्रश्नात चौकोन म्हणण्यापेक्षा मी त्याला चौरस म्हणतो. ठीक आहे, चौरस. चौरसाची व्याख्या आपण आधी समजून घेतली, ज्याच्या चारही बाजू समान असतात. चारही बाजू कशा? चार बाजू समान चौरसाच्या.
आपण संकल्पना पुन्हा एकदा थोडी रिवाइज करू. चारी बाजू समान, ठीक आहे. त्याच्यानंतर कोन, चार कोन समान, चार कोन समान, ठीक आहे. मग या चारही बाजू चार कोन समान असतील तर हे चार आतले जे आहेत हे चार आणि हा बाहेरचा एक पाच, असे पाच इथे होतील. ठीक आहे. <clears throat> छोटी आकृती आहे त्यामुळे तुम्हाला सहज मोजता येईल, पण यासाठी एक क्लुप्ती आहे, ट्रिक मी सांगतो ती लक्षात घ्यायची. बघा इथे एक नंबर द्यायचा एक आणि दोन, आलंय लक्षात? एक आणि दोन, आणि परत इकडे पण द्यायचा, हा एक दिलेला आहे, इथं पुन्हा दिला दोन, किती झाले? दोन झाले. आता काय करायचं, या दोघांचा गुणाकार करायचा आणि त्यात एक मिळवायचा. म्हणजे काय, दोन दोन किती हो, दोन गुणिले दोन किती, चार, आणि हा वरचा एक मिळवायचा, दोन गुणिले दोन चार, चार आणि एक पाच, किती झाले पाच. आले लक्षात? म्हणजे काय केलं आपण, या दोघांचा गुणाकार केला, बरोबर? या दोघांचा काय केला, गुणाकार केला, ठीक आहे, आणि त्यामध्ये हा एक मिळवला. आले लक्षात? मग आता हा प्रश्न असा सुटत असेल तर आणखी दुसरा प्रश्न आपण बघू कसा करता येईल. ओके, दुसरा प्रश्न बघू. आता तुमच्या समोर प्रश्न ठेवलेला आहे बघा, दिलेल्या आकृतीत चौकोन किती. ठीक आहे, बघा ही आकृती दिलेली आहे, चौकोन काढायचे आहेत, यामध्ये किती आहेत तुम्हाला सांगता येईल का? समजा मी पर्याय दिले, ओके, मी पर्याय देतो, बघा बरं पर्याय आपण दिलेल्या आकृतीतल्या चौकोनाचा घेऊ, दहा, बारा, चौदा आणि अठरा. ओके, ठीक आहे. <clears throat> बघा आता चार पर्याय दिलेले आहेत, कसे करणार? चौकोनासाठी आधीची असलेली कृती थोडा बदल आहे बघा. चौकोनाला ह्याला नंबर द्यायचे एक दोन तीन, पुन्हा एक दोन तीन, अशा प्रकारे. जर तुम्ही असे मॅन्युअली मोजत बसलात तर या तीन तीन, या तीन तीन, या तीन नऊ झाले. त्यानंतर परत चौकोन मोजायचा, हा एक दहा, हा अकरा, त्यानंतर हा बारा, मग हा तेरा, असे मोजले आणि सगळा चौदा. तर यापेक्षा आपण काय करू बघू आता, काय करायचे, यांचा गुणाकार करायचा, याचा गुणायचा, याला गुणायचा, ह्याला गुणायला काहीच नाही. मग मग या दोघांचा गुणाकार करायचा. मी इथं मांडतोय, एकला एक ने गुणलं, बरोबर, अधिक दोन ला दोन ने गुणलं, अधिक तीन ला तीन ने गुणलं, ठीक आहे, आणि मग उत्तर येईल सगळ्यांची बेरीज. एकला एक ने गुणा, बेरीज करा, ह्याला गुणा, ह्याला गुणा, बघा काय होतंय, एक गुणिले एक एकच, दोन गुणिले दोन चार, तीन गुणिले तीन नऊ, किती झाले बघा, नऊ एक दहा, दहा चार चौदा. ठीक आहे, <clears throat> आले लक्षात? बघा बरं हे चौदा. आता यातच थोडा बदल करू आपण, ह्या एकचा वर्ग या दोनला दोन ने गुणायचं म्हणजे या दोनचा वर्ग अधिक या तीन ने तीन ला गुणलं म्हणजे तीनचा वर्ग, बरोबर. म्हणजे काय होतं, ह्या संख्यांचा वर्ग करायचा आणि बेरीज करायची. बघा एकचा वर्ग एक, एकचा वर्ग एक अधिक दोनचा वर्ग चार अधिक तीनचा वर्ग नऊ, पुन्हा तीच संख्या आहे ती जी इथं होती, नऊ एक दहा, दहा चार चौदा, आलंय तेच उत्तर. दोनही पद्धतीने काढलं तर तेच उत्तर येतंय. समजले? काय केलं आपण, याला नंबर दिले एक दोन तीन एक दोन तीन, ठीक आहे. त्याच्यानंतर या गुणाकार करायचा आहे. कशासाठी? चौकोन काढण्यासाठी गुणाकार करायचा. चौकोनासाठी सूत्र आहे. परत एक उदाहरण आपण घेऊन समजून घेणार आहोत. दोनला दोन ने गुणलं, तीनला तीन ने गुणलं, तीन त्रिक नऊ दोन. मग हे सूत्र कसं, या दिलेल्या नंबरचा वर्ग करणे, एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग आणि त्यांची बेरीज. आले उत्तर चौदा. अशा प्रकारे तुम्हाला हे याचं उत्तर काढता येईल. आपण काय बघतोय, अशाब्दिक मध्ये चौकोन मोजणे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. पुढे एक प्रश्न आहे, थोडा बदलून घेतलाय. दिलेल्या आकृतीत चौरस किती? बघा आता तुम्हाला आकृती समोर दिलेली आहे, हे चौरस आहेत, चौरसाच्या चारही बाजू समान, चारही कोन समान. ठीक आहे, चौरसासाठी आपल्याला सूत्र आपण बघितले, ते सूत्र आपल्याला वापरायचं. काय असतं, नंबर देणे, एक दोन तीन चार, पुन्हा दोन तीन चार, ठीक आहे, आणि यांचे वर्ग करणे, याचा वर्ग, याचा वर्ग, याचा वर्ग आणि बेरीज. ठीक आहे, मग एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग आणि सगळ्यांची बेरीज. चौरसासाठी सूत्र आहे, कशासाठी, चौरस. ठीक आहे, एकचा वर्ग एक अधिक दोनचा वर्ग चार, नऊ अधिक चार सोळा. म्हणजे तुम्हाला वर्ग संख्या पाठ असायला हव्यात. वर्ग संख्या ज्यांच्या पाठ आहेत त्यांना करता येईल किंवा गुणाकार करा. बघा चार आणि एक पाच किंवा नऊ आणि एक दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि सोळा किती झाले, चौदा आणि सोळा तीस, किती झाले तीस. आता जर पर्याय तुम्हाला दिलेला असता तर तुम्ही कन्फ्यूज न होता या पर्यायातून तुम्हाला समजा काही पर्याय मी लिहून दिलेत, पण तुमचा पर्याय आला तर तो असा निघू शकतो. चौकोन आणि चौरसामध्ये गफलत करू नका, अशा पद्धतीने नीट समजावून घ्या. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. पुढचं उदाहरण घेऊ. आता आपण प्रश्न बदललेला आहे. आधी तीन प्रश्नात आपण चौरस शोधले होते, आता आपल्याला चौकोन शोधायचे आहेत. दिलेल्या आकृतीत चौकोन, चौकोन कशाला म्हणतात, चौरसालाही म्हणतात, पण चौरसापेक्षा थोडी वेगळी आकृती असायला हवी. बघा चौरसापेक्षा वेगळी आकृती म्हटल्यावरती आयत येतो किंवा इतर प्रकारचा चौकोन. चौकोनाला चार बाजू असतात.
आणि चार कोन असतात. आता यामध्ये तुम्हाला मोजायला सांगितले तर काय कराल, इथं वर्गाचं सूत्र वापरायचं नाही, इथं वर्गाचं सूत्र नाही. काय आहे? वर्गाचं सूत्र नाही. इथं काय करायचं, इथं नंबर द्यायचे एक दोन तीन चार आणि पाच, परत इथं नंबर, याची बेरीज इथं करायची, याची बेरीज इथं करायची आणि त्या दोघांचा गुणाकार करायचा, ह्या दोघांचा गुणाकार. ठीक आहे, आता आपण बेरीज करू. अं, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा. ठीक आहे, पंधरा. आणि याची बेरीज किती झाली, इथं बेरीज सहा, किती झाली, दोन आणि एक तीन सहा, बरोबर. मग आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा, पंधरा गुणिले सहा किती झाले, पंधरा गुणिले सहा किती होतात बघा, पंधरा गुणिले सहा, पंधरा सक नव्वद. ओके, तुम्हाला जर पर्याय दिलेले असते तर कुठलाही कन्फ्यूज न होता त्याच्यामध्ये आपल्याला उत्तर भरता येते, पंचेचाळीस, नव्वद, साठ आणि पन्नास. ठीक आहे, कोणते पर्याय देतात आणि अशा प्रकारे विचारलं जातं. आपण काय केले चौकोनासाठी, लक्षात आले, नंबर दिलेत एक दोन तीन चार पाच आणि इकडे तीन, ह्या दोघांची काय केली, ह्या सगळ्यांची बेरीज केली, यांची बेरीज केली आणि मग नंतर म्हणजेच ह्याला म्हणतात आडवी बेरीज, आडवी बेरीज अधिक उभी बेरीज, आडवी बेरीज गुणिले उभी बेरीज, आडवी बेरीज गुणिले उभी बेरीज. आले लक्षात? आडवी बेरीज किती पंधरा, उभी बेरीज किती सहा, दोघांचा गुणाकार किती होतोय पंधरा सक नव्वद. आलं खाली. आणखी एक उदाहरण घेऊन समजावून सांगतो. ठीक आहे, आता समोर एक आकृती दिलेली आहे आणि प्रश्न तोच आहे, दिलेल्या आकृतीत चौकोनांची संख्या किती किंवा चौकोन किती. मग काय करणार आपण, चौकोन किती, ठीक आहे, काय करणार आहेत, करा बरं, काढा उत्तर. चौकोन किती म्हटल्यानंतर नंबर द्यायचे एक दोन तीन चार, पुन्हा दोन तीन. ठीक आहे, आपण या परीक्षे जेव्हा शिष्यवृत्ती असेल त्याच्या आधी रिव्हिजन घेणार आहोत, त्यामध्ये मी तुम्हाला सूत्रांचा कागद सुद्धा देईल प्रिंट करून, तोही आपल्या क्लासच्या ग्रुपवर येईल आणि सोबत या सगळ्यांची वारंवार आपण रिव्हिजन करणार आहोत एकदा मूलभूत घटक संपले की. बघा, आडवी बेरीज काय आहे, आडवी बेरीज गुणिले उभी बेरीज, उभी बेरीज म्हणजे याला नंबर द्यायचे एक दोन तीन चार, यांची बेरीज करा, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, ही आली दहा, याच्यानंतर सहा, बरोबर की नाही, ते दोन आणि एक तीन आणि सहा, मग दहा गुणिले सहा या दोघांचा गुणाकार किती होतोय साठ. पर्याय काही दिलेले असतील, हा पर्याय जे दिलेले असतील तेच. मग ह्याच्यात असेल साठ, पंचेचाळीस, पन्नास आणि नव्वद. ठीक आहे, बघा म्हणजे आपण काय केलं, या सगळ्यांची बेरीज केली, त्याच्यानंतर यांची बेरीज केली आणि मग त्या दोन्ही बेरजेंचा गुणाकार केला. कळले? अशा प्रकारे चौकोनांची संख्या काढता येते. आणखी एक उदाहरण घेऊ. आता मी उदाहरण बदललेलं आहे. दिलेल्या आकृतीत मी तुम्हाला चौरस विचारलेले आहे. दिलेल्या आकृतीत चौरस किती, चौकोन नाही. चौकोन असेल तर वर्ग करावा लागेल, चौरस असेल तर गुणाकार. ठीक आहे, बघा कसं सोडवायचंय. एक दोन तीन चार नंबर दिलेत, पुन्हा दोन तीन. ठीक आहे, आणि आता याच्यात काय करायचं, आपण काय सांगितलं होतं, काय करणार आहे याच्यामध्ये, या चौरसाच्या चौको चौरसामध्ये तुम्हाला गुणाकार करायचे आणि बेरीज करायची. ठीक आहे, मग यांचा गुणाकार, यांचा गुणाकार आणि त्याच्यानंतर बघा बरं, नाही अशा पद्धतीने न करता हा गुणाकार तुम्हाला आता असा करता येणार नाही. याला काय करावं लागेल, हा आउटरचा जो आहे याला गुणायचं आणि हे दोघं तसेच ठेवायचे. बघा हा लांबलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला याचा गुणाकार कसा करावा लागेल, लांबच्या बाजूशी एक तसाच अधिक दोन तसेच तीन दुनी सहा आणि अधिक तीन चौक बारा. किती झाले बघा, बघा किती होत आहेत, काय उत्तर येतंय तुमचं, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि हे एकवीस. गुणाकार करायचा आहे, हा एक तुम्हाला यात घेता यायचा नाही, फक्त गुणाकार. ठीक आहे, मग त्याच्यानंतर किती झाले, बारा आणि सहा अठरा आणि दोन वीस. ओके, याचं उत्तर वीस येतंय. आलंय लक्षात? काय केलं आपण, <clears throat> इथं फक्त गुणाकारांच्या संख्या घेतल्या आणि ही संख्या अशीच ठेवलेली आहे दोनची. ओके, चला पुढचं उदाहरण बघू. या उदाहरणामध्ये बघा आपल्याला पुन्हा प्रश्न दिलेला आहे, दिलेल्या आकृतीत चौरस किती, या आकृतीत चौरस किती हे तुम्हाला काढायचे. ठीक आहे, मग आता <clears throat> यात काय करायचे, या दोन अंकांची या दोन अंकांचा गुणाकार करायचा आणि त्यात मोठी संख्या मिळवायची. आलंय लक्षात? काय करणार आपण, दोन गुणिले चार अधिक मोठी संख्या तीन. आधीच्या उदाहरणात आपण मोठा अंक त्यात घेतला होता, हा लहान अंक वगळला होता. बघा बरं किती येत आहे, चार दुनी आठ, आठ आणि तीन अकरा, किती झाले अकरा. यामध्ये काय येतंय बघा उत्तर, ओके, आता तुम्हाला इथं अकरा आपण उत्तर काढलं, पर्यायामध्ये काही दिलेलं असेल, पर्यायात तुम्हाला एखादा पर्याय असेल अकरा, बाकी असतील चौदा, सोळा, अठरा. मात्र ही वेगवेगळी सूत्र आहेत. आपण आजच्या घटकामध्ये चौरस समजावून घेतला, चौरसाचं सूत्र, त्यानंतर चौकोनाचं सूत्र आणि अशा प्रकारे दिलेलं असताना वर्ग करायचा, बेरीज करायची. ठीक आहे, चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आयताचे सूत्र समजावून घेऊ. ओके, चला घटक आवडला असेल तर लाईक करा, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. थांबतोय, गुड डे, बाय.